नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखी आणि त्याची कारणं हे सगळं बघितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखी नेमकी कशामुळे होते आणि त्याला कुठले उपाय केले पाहिजेत, घरगुती उपाय काय आहेत आणि कुठल्या घरगुती पदार्थांनी आपण गुडघेदुखी टाळू शकतो किंवा गुडघेदुखी असेल तर ती बरी करू शकतो, याबद्दल माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. जनरली गुडघेदुखी जी होते ती साधारण वाताच्या काळामध्ये म्हणजे उतारवयात बऱ्याच लोकांना गुडघेदुखीचा त्रास होतो. आपण व्यवहारामध्ये बघताना किंवा कुठल्याही डॉक्टरांच्या क्लिनिकला डॉक्टर मला गुडघेदुखी होती आहे किंवा बसून उठताना मला गुडघे दुखत आहेत अशी वाक्य आपण नेहमी ऐकत असतो. तर हे होत आहे कशामुळं? वाताचा काळ म्हणजे नेमका कुठला? तर साधारण एक 40-45 वयानंतर पुढचा जो काळ आहे उतार वयाचा तो साधारण वाताचा काळ असतो. त्या वयामध्ये आपल्या शरीरातला वात वाढलेला असतो आणि त्यामुळं वायूचं राहण्याचं मुख्य ठिकाण जे आहे ते आपल्या शरीरातली सगळी हाडं आहेत आणि त्यामुळं तिथला जो वाढलेला वात आहे तो आपल्या शरीरामध्ये काहीतरी दुखणं चालू करतो. आता गुडघे जे आहेत ते आपल्या शरीराचे लोड बेरिंग जॉईंट आहेत, त्यामुळं आपल्या शरीराचा सगळा भार जो आहे तो गुडघ्यावरती येत असतो आणि त्यामुळं आपलं वजन जेवढं जास्त आहे तेवढे आपले गुडघे दुखत असतात किंवा ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी ते कमी केलं तर गुडघ्यावरचा भार कमी होऊन गुडघेदुखी कमी व्हायला मदत होते. तर जनरली गुडघेदुखी जी होते ती वाढलेल्या वातामुळे होते. काही वेळा त्याच्यामध्ये कफाचा किंवा पित्ताचा अनुबंध असतो, पण वातामुळे जी गुडघेदुखी होते तर ती बऱ्याच जणांना होते आणि त्याच्यामध्ये कोरडेपणा येणं किंवा गुडघ्यामध्ये जो सायनोवाईल फ्लुइड नावाचा जो पदार्थ आहे तो कमी होणं, गुडघ्यातून कटकट असा आवाज येणं, गुडघ्यावरती सूज येणं, बसून उठताना त्रास होणं किंवा काही जणांना चालताना त्रास होतो. तर हे जे सगळं आहे ते शरीरात वाढलेल्या वातामुळे होतं आहे. आणि वात वाढण्याची जी कारणं आहेत, वात कशामुळे वाढतो, त्याला कुठले उपाय केले पाहिजेत हे आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता गुडघ्याच्या संदर्भामध्ये विचार करत असताना गुडघ्यामध्ये फक्त आपल्याला असं वरून वाटतंय की इथं फक्त 2-3 हाडं आहेत, एक फिमर आहे, खाली टिबिया फिब्युला आहे, तर तसं नाही आहे. त्याच्यामध्ये बरेच घटक आहेत. तिथं आतमध्ये स्नायुवल फ्लुइड आहे, मेनिस्कस नावाचा एक तिथं पडदा आहे, त्याच्याबरोबर स्नायू आहेत, शिरा आहेत, कंडरा आहेत. तर या सगळ्यांचं पोषण जे आहे ते व्यवस्थित आपल्या आहारातून होणं गरजेचं असतं. ते पोषण जेव्हा कमी पडतं आणि जेव्हा शरीरातला वात वाढायला लागतो तेव्हा जनरली गुडघेदुखी चालू होते. तर या गुडघेदुखीसाठी औषधं बऱ्याच प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लेप आहेत, त्यानंतर घरगुती उपाय आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं करता येतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिला जो आहे तर त्यामध्ये दोन बेसिक डिफरन्स जे आहेत गुडघेदुखीमध्ये, तर त्यामध्ये पहिला आहे तो आमवात आणि दुसरा आहे तो संधिवात. तर आमवातामध्ये जनरली गुडघा गरम असतो, तर अशा वेळेला आपण तेल लावायचं नाही आहे गुडघ्याला, पण इतर वेळेला जेव्हा नुसता गुडघा दुखतोय आणि गरमपणा नाही आहे किंवा फारशी सूज नाही आहे अशा वेळेला आपण तिथं तेलाने मसाज करू शकतो. जेवढं तेल आपण त्या गुडघ्यामध्ये जिरवू तेवढा आपला गुडघेदुखी जी आहे ती कमी होणार आहे, गुडघ्याची शक्ती जी आहे ती वाढणार आहे आणि तुम्हाला येणारा कटकट आवाज जो आहे किंवा तिथला वाढलेला वात जो आहे तो कमी व्हायसाठी मदत होणार आहे. तर हे तेल लावत असताना तेलामध्ये बऱ्याच प्रकारची तेलं आहेत. औषधी तेलामध्ये सहचर तेल आहे, नारायण तेल आहे, महानारायण तेल आहे, धान्वंतर तेल आहे, समर्थ मसाज ऑइल आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तेलांचा उपयोग जो आहे तो तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं करू शकता. तर ही तेलं जी असतात तर ती जनरली तिळाच्या तेलामध्ये बनवलेली असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे वेदनाशामक औषधं जी आहेत, वात कमी करणारी औषधे जी आहेत, तर त्या औषधांचा काढा किंवा रस म्हणजे दगडीपाला, निर्गुंडी, कचोरा असे वेगवेगळे औषधं वापरून ही तेलं बनवलेली असतात. तर ते तेल आपण जिरवू, जेवढं जास्त जिरवू तेवढी आपली गुडघेदुखी कमी होणार आहे. तर त्याच्याबरोबर आपण दुसरा प्रकार जो आहे तर तो जानुबस्ती असं ज्याला म्हणतात, पंचकर्मातला एक प्रकार आहे, तर तो करू शकतो. त्याच्यामध्ये गुडघ्याच्या भोवती एक छोटं आळं किंवा विहीर करून त्याच्यामध्ये ही जी तेलं आहेत, औषधी तेलं, तर ती आपल्या प्रकृतीनुसार किंवा गुडघ्याची आपली कंडिशन कुठली आहे त्याच्यानुसार आपण त्यामध्ये भरून ठेवू शकतो. ते तेल जे आहे ते थोडंसं कोमट करायचं आणि ते जे आळं केलेलं आहे गुडघ्याभोवती त्याच्यामध्ये ते तेल भरून ठेवायचं आहे किंवा त्याची धार तिथं धरायची आहे आणि ते तेल थोडंसं बदलत राहायचं आहे किंवा त्याचा कोमटपणा जो आहे तो फक्त मेंटेन करायचा आहे. त्याचबरोबर आपण तेलाच्या पट्ट्या ज्या आहेत तर त्या गुडघ्यावरती ठेवून त्याच्यावरती एखादं कापड बांधू शकतो. म्हणजे एखादा जाड कापूस घ्यायचा, तो तेलामध्ये बुडवायचा, कोमट तेलामध्ये गुडघ्यावरती ते पट्टी ठेवायची आणि त्यानंतर वरून एखादं बँडेज किंवा सुती कापड त्यावरती बांधायचं. तुम्ही व्यायाम किती करताय यावरती तुमच्या शरीराची लवचिकता, लवचिकपणा जो आहे तो अवलंबून असतो. त्यामुळे गुडघेदुखी कमी होण्यासाठी किंवा एकंदरीतच आपलं शरीर स्वस्थ किंवा निरोगी राहण्यासाठी व्यायाम हा गरजेचा आहे. तर तो रोज थोड्या थोड्या प्रमाणात वाढवत न्यायचा आहे आणि आपल्या शक्तीच्या अर्धशक्ती व्यायाम करायचा आहे. अर्धशक्ती म्हणजे केवढी, आपल्या कपाळाला आणि काखेमध्ये घाम आला की व्यायाम थांबवायचा आहे. तर व्यायाम करताना किंवा कुठल्याही प्रकारची हालचाल करताना ज्या वेळेला तुम्हाला त्रास होतोय किंवा वेदना होत आहेत त्या क्षणाला तुम्ही थांबलं पाहिजे. हे जे शरीराचे इंडिकेशन्स आहेत तर ते तुम्ही शरीराचं ऐकलं पाहिजे आणि त्यातून आपलं शरीर स्वस्थ राहणार आहे. बसून आपण ज्या वेळेला उभं राहतो खुर्चीवरून किंवा कॉटवरून तर त्यावेळेला दोन्ही पायांवरती समान भार देऊनच उभं राहायचं आहे, जेणेकरून एखादा विशिष्ट गुडघा आपल्याला त्रास देणार नाही किंवा त्या गुडघ्यावरती भार येणार नाही. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी जे उपाय आहेत तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर ते तुम्ही भाताची पेज घ्यायला सुरुवात करायची आहे. तर पेज बनवण्याची पद्धत मागे एकदा बघितली आपण, पण तरी पण परत एकदा सांगतो. 2 चमचे तांदूळ जे आहेत ते भाजून घ्यायचे, एका पातेल्यामध्ये ते 2 चमचे तांदूळ आणि 1 कप पाणी असं एकत्र उकळायचं आहे. 1 कपाचा अर्धा कप झाला की ते गाळलेलं पाणी गाळून घ्यायचं आहे फक्त आणि ते पाणी प्यायचं आहे, त्याच्यासोबतचा भात खायचा नाही आहे. तर ते जे पाणी आहे भाताचं, ज्याला आपण पेज म्हणतो आहे, तर त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही न घालता त्याचं सेवन करायचं आहे. आणि सकाळी नाश्त्याच्या ऐवजी ही जर पेज घेतली तर तुमच्या शरीरामध्ये हलकेपणा यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर ज्वारीची भाकरी जी आहे ती पचायला हलकी आहे आणि ती तुम्ही वजन ज्यांचं जास्त आहे त्या लोकांनी वजन कमी करण्यासाठी वापरायची आहे. तर गहू जो आहे तो हाडांचं संधान करणारा आहे, त्यामुळं ज्या लोकांची गुडघ्याची झीज जास्त झालेली आहे किंवा कटकट असा आवाज येतो आहे, ज्यांच्या शरीरातला वात वाढलेला आहे, त्यांनी गव्हाचं सेवन करायचं आहे. म्हणजे गव्हाचे जे पदार्थ आहेत, गव्हाची पोळी असेल किंवा गव्हाची खीर असेल तर त्याचं सेवन करायचं आहे. त्याचबरोबर रोजच्या रुटीनमध्ये पोळी असेल किंवा भाकरी असेल तर त्याच्यामध्ये 1-2 चमचे एरंडेल तेल कणिक मळतानाच मिक्स करायचं आणि त्याची पोळी किंवा भाकरी जी आहे ती बनवायची. त्याच्यामुळं शरीरातलं पोषण व्हायला मदत होते, वात कमी होणार आहे, आतड्यातला वात कमी होणार आहे आणि गुडघ्याचं पोषणसुद्धा व्हायला मदत होणार आहे. आता गुडघ्याची रचना जर बघितली तर म्हणजे जे पिंडी ते ब्रह्मांडी असा जर आपण विचार केला तर निसर्गामधला जो नारळ आहे तर त्याचं वरचं बाह्य आवरण जे आहे तर ते अत्यंत कडक आहे आणि आतमध्ये मऊ असं छान खोबरं आहे, तर त्याच्या आतमध्ये पाणी आहे. आपल्या गुडघ्याची रचना साधारणपणे त्याच पद्धतीची आहे. वरची कवटी आहे, त्याच्या आतमध्ये स्नायू शिरा वगैरे आहेत आणि सायनोवाईल फ्लूइड जे वंगण आपण ज्याला म्हणतो तर ते आहे. तर नारळ जो आहे, ओला नारळ जो आहे तो त्याचं आपण जास्तीत जास्त सेवन करायचं आहे किंवा खोबरं सुकं असेल किंवा ओलं असेल तर ते जास्तीत जास्त खायचं आहे. नारळाचं पाणी आपण घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्या खोबऱ्यापासून काढलेलं जे तेल आहे तर ते आपण दोन्ही वेळेला जेवणापूर्वी 1 किंवा 2 चमचा पोटातून सेवन करू शकतो, ज्याच्यामुळं गुडघ्याची झीज जी झालेली आहे तर ती भरून यायला मदत होणार आहे. त्याचबरोबर घरगुती पदार्थांमध्ये या ओल्या खोबऱ्याबरोबर आपण खारक्याची पावडर जी आहे तर ती दुधातून घेऊ शकतो. डिंक जो आहे, कोकणामध्ये बऱ्याच लोकांच्या सेवनामध्ये डिंक असतो, तर त्या डिंकाचं तुम्ही सेवन करू शकता किंवा तो डिंकाची पावडर करून त्याच्याबरोबर अश्वगंधा, रक्तचंदन, पुनर्नवा याचा कोमट पाण्यामध्ये कालवून लेप तुम्ही गुडघ्याला लावू शकता. लेपामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लेप तुमच्या प्रकृतीनुसार लावता येतील. <clears throat> पित्ताचा काही अनुबंध नसेल, गुडघा गरम नसेल तर तुम्ही दालचिनी जी आहे त्याचा लेप लावू शकता. फक्त तो लेप लावल्यानंतर अगदी 1-2 मिनिटामध्ये वाळल्यानंतर 2 ते 5 मिनिटामध्ये तो लेप काढायचा आहे. त्यानंतर हा अश्वगंधाचा जो लेप आहे तो तुम्ही थोडा वेळ 1 तास 2 तास ठेवू शकता. त्याचबरोबर गुडघ्याला तुमच्या सूज आलेली असेल तर त्यावेळेला पुनर्नवा, रक्तचंदन ही जी औषधं आहेत, आंबे हळद असेल तर ही सगळी औषधं तुम्ही एकत्र किंवा वेगवेगळी उगाळून त्याचं गंध काढून त्याचा चांगला असा घट्ट लेप तुम्ही गुडघ्यावरती लावून त्याच्यावरती एखादं बँडेज किंवा कापड बांधून ठेवू शकता. त्याच्यामुळे तुमची सूज कमी व्हायला मदत होणार आहे, गुडघ्यातलं आतलं जे वेदना आहे तुमची ती कमी व्हायला मदत होणार आहे. त्याच्यासोबतच आळीवाचे किंवा डिंकाचे लाडू थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही खाऊ शकता. त्याचासुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं गुडघेदुखी कमी करण्यासाठी वापर होणार आहे.
जी लोकं नॉनव्हेज खात आहेत त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज सूप जे आहेत, चिकन सूप, मटन सूप वगैरे, तर ती तुम्ही घेऊ शकता. स्ट्रेस फॅक्टर जो आहे तो सुद्धा गुडघ्याला त्रासदायक असतो. बऱ्याच जणांचा गुडघा ताणतणावामुळे पाठीमागच्या बाजूला दुखत असतो. तर ताण कमी करा, प्राणायाम करा, हे सांगितलेले घरगुती उपाय करा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.